साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
येवला तालुका खरेदी विक्री संघ येवला यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी एन सी सी एफ मार्गे आपलं सोयाबीन व मुगाची खरेदीचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानिमित्ताने आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, बोरनारे पाटील, आमचे मॅनेजर साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. आज अतिशय आनंद असा होत आहे की येवला तालुक्यामध्ये सोयाबीनचे भाव हे मार्केटमध्ये एक्केचाळीसशे रुपये असताना आपल्याकडे जवळजवळ माझ्या माहितीनुसार चार हजार नऊशे रुपयाने आपल्याला या नाफेडमार्फत खरेदी केंद्रामध्ये चार हजार नऊशे रुपये भाव मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या संधीचा नक्कीच फायदा होणार आहे. तरी आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सोयाबीन आणि मूग आपल्या या खरेदी विक्री संघास विक्रीस आणावा असं मी त्यांना सर्वांना आमच्या नोंदणी करून आमच्या या संघामार्फत नोंदणी करून सर्वांनी आपला माल जास्तीत जास्त भावात कसा जाईल या उद्देशाने इथं आपल्या खरेदी विक्री संघात आणावा अशी मी विनंती करतो.
आज ह्या आपल्या येवला खरेदी केंद्रावर एन सी सी एफ यांचे विद्यमाने मार्केटिंग फेडरेशन मुंबई यांचे अंतर्गत शासकीय आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सोयाबीन खरेदीचे केंद्राचे उद्घाटन झालेले आहे. तरी ज्या ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झाली असेल त्यांना मॅसेज गेल्यावर त्यांनी त्यांचा अ, सोयाबीन शेतमाल खरेदी केंद्रावर स्वच्छ वाळवून स्वच्छ करून आणावा ही सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.